नमस्कार काव्यरसिक, मी कवयित्री सौ वर्षा सावंत. आज आपल्यासाठी कविता सादर करणार आहे अपेक्षांचं ओझं. तसं पाहिलं तर आपल्या गरजा फार कमी असतात, पण आपल्या अपेक्षा इतक्या वाढलेल्या आहेत की आपल्याला स्वतःला द्यायला वेळही नाही. हेच सांगणारी कविता अपेक्षांचं ओझं. अपेक्षांचं ओझं घेतलं डोईवर, पडला की ओ भार मग माझ्याच खांद्यावर. अपेक्षांचं ओझं घेतलं डोईवर, पडला की ओ भार मग माझ्याच खांद्यावर. जायचं आहे अजून खूप दूर दूर, चालवेना आता मज थोडंही भरभर. जायचं आहे अजून खूप दूर दूर, चालवेना आता मज थोडंही भरभर. काय करावे कळेना आला एक विचार, अपेक्षांचं ओझं इथेच ठेवलं तर. काय करावे कळेना आला एक विचार, अपेक्षांचं ओझं इथेच ठेवलं तर. नजर गेली इकडे तिकडे, आनंद होता चोहीकडे, वाहत होते मंजूळ वारे, डोलत होती झाडे. नजर गेली इकडे तिकडे, आनंद होता चोहीकडे, वाहत होते मंजूळ वारे, डोलत होती झाडे. फुलपाखरे होती बागडत, पक्षी आकाशात विहार करत, अपेक्षांचं ओझं घेऊन आपण मात्र होतो धडपडत. फुलपाखरे होती बागडत, पक्षी आकाशात विहार करत, अपेक्षांचं ओझं घेऊन आपण मात्र होतो धडपडत. काट्यांवरती गुलाब तर चिखलात कमळ फुलले होते, अपेक्षांच्या ओझ्याने आपले आयुष्य मळले होते. काट्यांवरती गुलाब तर चिखलात कमळ फुलले होते, अपेक्षांच्या ओझ्याने आपले आयुष्य मळले होते. पान गळती होते म्हणून झाड कधी नाही रडत, जन्म घेणार त्याला मृत्यू येणार म्हणून जगणे कोणी नाही सोडत. पान गळती होते म्हणून झाड कधी नाही रडत, जन्म घेणार त्याला मृत्यू येणार म्हणून जगणे कोणी नाही सोडत. किती आपण बुडालो आहोत अपेक्षांच्या गर्तेत, कितीही गोळा केले तरी कमीच आहे या विवंचनेत. किती आपण बुडालो आहोत अपेक्षांच्या गर्तेत, कितीही गोळा केले तरी कमीच आहे या विवंचनेत. समाधान कधी होत नाही त्यामुळे दुःख संपत नाही, नशिबाला दोष देताना वाटते आपले काही चुकलेच नाही. समाधान कधी होत नाही त्यामुळे दुःख संपत नाही, नशिबाला दोष देताना वाटते आपले काही चुकलेच नाही. आपणच ठरवायला हवे कसे जगावे रडत कुडत, की समाधानाने पक्ष्यांसारखे मनसोक्त उडत. आपणच ठरवायला हवे कसे जगावे रडत कुडत, की समाधानाने पक्ष्यांसारखे मनसोक्त उडत, की समाधानाने पक्ष्यांसारखे मनसोक्त उडत, पक्ष्यांसारखे मनसोक्त उडत.